शिवसेना युवा नेते योगेश गाडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालय उद्घाटन आणि भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि निदान शिबिर संपन्न. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त विशेष आयोजन. देवळाली गाव येथे हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवसेना युवा नेते आणि नाशिक रोड शिवजन्मोत्सव समिती अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांच्या जनसंपर्क कार्यालयाचे उद्घाटन, भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि निदान शिबिर तसेच सत्यभामा निवास वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजेचं आयोजन मोठ्या उत्साहात पार पडले. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त जनसंपर्क कार्यालय उद्घाटन आणि भव्य मोफत आरोग्य तपासणी आणि निदान शिबिर तसेच सत्यभामा निवास वास्तुशांती आणि सत्यनारायण पूजा खासदार राजाभाऊ वाजे, शिवसेना सहसंपर्क प्रमुख दत्ता गायकवाड आणि मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यावेळी उपनेते बबन घोलप, उपनेते सुनील बागुल, जिल्हा प्रमुख सुधाकर बडगुजर, महानगर प्रमुख विलास शिंदे, माजी आमदार वसंत गीते, माजी आमदार योगेश घोलप, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, माजी महापौर विनायक पांडे, माजी नगरसेवक केशव पोरजे, माजी सुनीता कुठुळे आदी उपस्थित होते. समाजसेवा आणि लोकसंपर्क यांचा उत्तम संगम साधत रिटेक. समाजसेवा आणि लोकसंपर्क यांचा उत्तम संगम साधत योगेश गाडेकर आणि त्यांच्या टीमनं शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना आदरांजली वाहिली. कार्यक्रमाचा आयोजक योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर यांनी या उपक्रमाचं नेतृत्व केलं. यावेळी माजी सभापती प्रशांत दिवे, राजेंद्र ताजने, माजी नगरसेविका सीमा ताजने, केशव पोरजे, माजी महापौर नयन घोलप, सुनील बोराडे, भैया मणियार, भारती ताजमपुरे, योगेश देशमुख, मसूद जिलानी, दशक पंचक जेलरोड शिवसेना उत्सव समिती अध्यक्ष सागर भोजने, रोशन आढाव, राहुल ताजमपुरे, स्वप्नील आवटे, सागर निकाळजे, योगेश नागरे, योगिता गायकवाड, विकास गीते, कैलास अल्हाट आदींसह शिवसैनिक तसेच शिवसेना पदाधिकारी आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गुरुवारी 23 जानेवारी 2025ला सकाळी 9:30 ते दुपारी 3 वाजेपर्यंत यशवंत मंडई, देवळाली गाव, नाशिक रोड या ठिकाणी कार्यक्रम संपन्न झाले. नागरिकांनी मोठ्या संख्येनं आरोग्य शिबिर आणि महाप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी शिबिरात रुग्णांची तपासणीसाठी कर्करोग निदान, बालरोग तज्ज्ञ, रक्त चाचणी, अस्थिरोग तपासणी, स्त्रीरोग तज्ज्ञ, हृदयरोग तज्ज्ञ, दंतरोग तपासणी, कान नाक घसा तपासणी, प्रसूतीविषयक सल्ला, हृदयरोग तज्ज्ञ, नेत्र तपासणी, त्वचारोग तज्ज्ञ, मधुमेह तज्ज्ञ, फॅमिली फिजिशियन, पायांच्या नसांची तपासणीसाठी संबंधित आजारांवरील शिबिराकरता तज्ज्ञ डॉक्टर उपस्थित होते. यावेळी भव्य रक्तदान शिबिर घेण्यात येऊन यामध्ये अनेकांनी रक्तदान केले. विधानसभा समन्वयक शिवसेना ठाकरे गट नाशिक, लायन्स क्लब ऑफ देवळाली अध्यक्ष तसेच नाशिक रोड जेल रोड शिवजन्मोत्सव सोहळा अध्यक्ष योगेश सत्यभामा लक्ष्मण गाडेकर सामाजिक बांधिलकी जपत अशा प्रकारचे उपक्रम भविष्यातही राबविले जातील आयोजक विशाल सत्यभामा लक्ष्मण गाडेकर, लक्ष्मण पुंडलिक गाडेकर, विभाग प्रमुख कुलदीप आढाव, विभाग प्रमुख शेखर पवार, विभाग प्रमुख स्वप्नील आवटे, सागर निकाळे, कुणाल कृणाल यांनी सांगितलंय. सर्व नाशिक रोड विभाग शिवसैनिक पदाधिकारी, महिला आघाडी, युवा सेना, युवती सेना आणि अंगीकृत संघटना शिवसेना शाखा देवळाली गाव यांचे विशेष सहकार्य लाभले.
संपूर्ण देशामध्ये हिंदुहृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जयंती मोठ्या उत्साहामध्ये साजरी होत आहे. आपल्या नाशिक जिल्ह्यामध्ये 1968 साली आदरणीय शिवसेना प्रमुख आले आणि त्यांनी पहिली शाखा ही देवळाली गाव पार या ठिकाणी केली होती. तेव्हापासून खऱ्या अर्थानं देवळाली गाव आणि हा परिसर शिवसेनेचा बालेकिल्ला झालेला आहे. आणि म्हणून या ठिकाणी आज योगेश गाडेकर, नाशिक रोडचे सर्व पदाधिकारी, विभाग प्रमुख यांच्या वतीनं सर्व रोग निदान शिबिर या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. हे शिबिर घेण्यामागचा उद्देश एवढाच आहे की हिंदू हृदय सम्राट माननीय शिवसेना प्रमुख यांनी आम्हाला समाजकारणाची शिकवण घातलेली आहे आणि त्या माध्यमामधून या ठिकाणी सर्व रोग निदान शिबिर झालेलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, आदरणीय शिवसेना प्रमुख यांना आमच्यातून जाऊन आज 12 वर्ष पूर्ण झालेले आहे. परंतु या 12 वर्षामध्ये असा एकही दिवस त्यांच्या वाढदिवसाचा गेला नाही की त्यांची आठवण शिवसैनिकांना झाली. आणि म्हणून आज 99 ही साहेबांची जयंती आहे, म्हणून पुढच्या वर्षी 100 वर्ष, शताब्दी वर्ष आम्ही साजरं करण्याचं ठरवलेलं आहे. या ठिकाणी बैठकीमध्ये आदरणीय खासदार राजाभाऊ वाजे यांनी सांगितलं की संपूर्ण वर्ष आपण साहेबांची जयंती साजरी करायची आहे. आणि म्हणून दर महिन्याला नाशिक जिल्ह्यामध्ये एक मोठा कार्यक्रम आदरणीय साहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं या ठिकाणी आपण घेणार आहोत. आणि सर्वात मागणी आमची अशी आहे की बाळासाहेब ठाकरे यांना 100 वर्ष होत आहे आणि म्हणून या 100व्या वर्षी आदरणीय बाळासाहेब ठाकरे यांना भारतरत्न द्यावा अशा प्रकारची ठराव, अशा प्रकारची मागणी या ठिकाणी नाशिक जिल्ह्याच्या शिवसैनिकांनी केलेली आहे. आणि निश्चितपणे आज महाराष्ट्रामध्ये किंवा देशामध्ये जे सरकार आहे ते सांगता आम्ही हिंदुत्ववादी सरकार आहे, आणि या देशामध्ये खऱ्या अर्थानं हिंदुत्ववादी विचाराचा कुणी नेता असेल ते होते बाळासाहेब ठाकरे. आणि म्हणून आमची मागणी आहे की त्यांना भारतरत्न पुरस्कार देऊन गौरव करण्यात यावा, अशा प्रकारची मागणी आम्ही शासनाकडे करत आहे. या ठिकाणी सकाळीच म्हणजे परवाच्या दिवशी राजाभाऊंनी ही मागणी केली, आज सकाळी अरविंद सावंत यांनी मागणी केलेली आहे. सर्व आमचे 9चे 9 खासदार हे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांना भेटणार आहे आणि तशा स्वरूपाची मागणी करणार आहे. नाशिकचं आमची कोर कमिटी आणि शिवसेनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे देखील मागणी करणार आहोत की आदरणीय हिंदू हृदय सम्राट माननीय बाळासाहेबांना या ठिकाणी भारतरत्न द्यावा.
वंदनीय हिंदुहृदय सम्राट श्रीमान बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त आज नाशिक रोड जेल रोड परिसरातील आमच्या सर्व शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी मोठ्या प्रमाणे या ठिकाणी सर्व रोग निदान आरोग्य शिबिर तपासणी चाचणी या ठिकाणी आयोजन केलं. त्या प्रसंगी सर्व नागरिकांचा या शिबिराला मोठा सहभाग लाभला. आजच्या या शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी शिवसेनेचे उपनेते सुनीलभाऊ बागुल, माननीय खासदार राजाभाऊ वाजे, सहसंपर्क प्रमुख दत्तानाना गायकवाड, उपजिल्हा प्रमुख DG Suryavanshi, Vasantbhau गीते, तसेच बाळासाहेबजी पाठक, सन्माननीय सर्व नगरसेवक केशवतात्या पोरजे, आमचे माजी आमदार योगेश बापू घोलप, तसेच सुनीता कोठुळे, नाशिक रोडचे सर्व आजी माजी नगरसेवक पदाधिकारी यांच्या सर्व उपस्थितीमध्ये शिबिराचं उद्घाटन झालं. तसेच बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचं पुष्पहार अर्पण करून आज देवळाली गाव शाखेच्या वतीने कार्यालयाचं उद्घाटन देखील या ठिकाणी त्यांच्या हस्ते झालं. आलेल्या सर्व नागरिकांचं या ठिकाणी मनापासून मी आभार मानतो व उपस्थित सर्व नेते मंडळी, पदाधिकारी यांनी आम्हाला वेळ दिला त्याबद्दल मनापासून सर्वांचा आभार. या शिबिरासाठी आयोजन करण्यासाठी ज्यांचं मोलाचं सहकार्य मार्गदर्शन लाभलं, आमच्या महानगरपालिकेच्या डॉक्टर कंचन लोकवानी व त्यांचे सर्व टीम, तसेच मसूदभाई जिलानी, सागरभाऊ निकाळे, स्वप्नील बाबा आवटे, शेखरभाऊ पवार व कुलदीप भाऊ आढाव यांनी या सर्व विभाग प्रमुखांनी पदाधिकाऱ्यांच्या सर्व सहकार्याने आज या शिबिराला मोठा प्रतिसाद त्यांच्या सर्व सहकार्याने लाभला. मी पुनश्च एकदा सर्व देवळाली गाव शाखेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीने आपलं सर्व मनापासून आभार मानतो व वंदनीय हिंदू हृदय सम्राट यांच्या शिकवणीप्रमाणे 80% समाजकारण, 20% राजकारण या जोरावर आम्ही शिवसैनिक काम करत राहू. आम्ही बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या स्मृतीस विनम्र अभिवादन करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.